जय बाळूमामा मित्रांनो, पालखी क्रमांक 17. तर मित्रांनो, आज माझी सेवा संपलेली आहे बघा आणि आता मी घराकडे चाललेलो आहे. तर खरी गोष्ट सांगायची म्हणजे ह्या मेंढरांना सोडून आणि ह्या आपल्या मेंढक्यांना सोडून खरंच जाऊ वाटत नाही बघा. सकाळ धरून माझ्या डोळ्याला पाणी येतंय, कारण हे खांड मालक आहे बघा. ह्या खांड मालकानं, खांड मालकाचं नाव आहे भारत खरात. तर एवढा जीव लावला ना आम्हा सगळ्या मेंढक्यांना, तर अक्षरशः त्यांना जाऊ वाटत नाही त्यांना सोडून येतं मेंढरामध्ये. मला तर लहान भावासारखं त्यांना जपलं बघा, मी सेवेमध्ये होता, त्यामुळं ह्यांना सोडून जाऊ वाटत नाही, मेंढरांना सोडून जाऊ वाटत नाही. हे मामा आहे तर बघा, मामा पण माझ्यासोबत सेवेला होतं, त्यांच्या नातूसारखं त्यांनी मला जपलं. पुन्हा ही किरण पांढऱ्या बघा, त्याने बी मला लहान भावासारखं सेवेमध्ये जपलेलं आहे. तर एवढी भारी मेंढकी मला भेटली, खांड मालक भेटलं. ह्या देवाचा महिमा खूप मोठा आहे हो. इथनं खरंच जावं वाटत नाही, पण आता म्हणतात की आलेल्या प्रत्येक माणसाला जावंच लागतं, त्यामुळं काही कारणामुळं जावं लागतं मित्रांनो. अक्षरशः आता डोळ्यातनं पाणी येतंय, पण आता काय पर्याय नाही, जावं लागतंय बघा. एवढंच बोलतो, ह्याच्यापेक्षा जास्त आता काय मला सुच नाही बोलायला खरं तर. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, जय बाळू मामा.
रे जरा याचना मागू कसा.